आता मी पावशेर अशी भेंडी घेतलेली आहे. तर त्या भेंडीला काय करायचं, स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि इथं 2-4 अशा मिरच्या पण घेतलेल्या आहे. ह्या मिरच्याला पण आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी स्वच्छ अशी ही भेंडी धुवून घेतलेली आहे आणि मिरच्या पण छान अशा धुतलेल्या आहेत. तर आता ह्याला आपण चिरून घेऊया. तर असं एक ताट घ्यायचं आणि मी इथं भेंडी घेतलेली आहे. आता ही भेंडी काय करायची, आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथं चाकू घ्यायचा. आता हे जे पुढचं तोंड असतं ना ते असं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं, ते साईडला टाकायचं आणि आपण आता ही भेंडी अशी कट करून घेणार आहोत. जास्त मोठी पण नाही, मध्यम अशी कट करायची. तर हे बघा अशा पद्धतीची आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. सर्व भेंड्या कट करायच्या. आणि ही रेसिपी आहे ना नवरात्र स्पेशल आहे, कारण का आता नवरात्र पण जवळ आलेलं आहे आणि उपवासाला तर ही भेंडीची भाजी तर खायला लागणारच आहे, म्हणून उपवासासाठी आपण ही भेंडीची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने होणार आहे, तोंडाला चव देणारी आहे आणि कसं साबुदाणा खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो, म्हणून आपण इथं वरईची भाकरी, भेंडीची भाजी अशा आपण भाज्या केल्या ना मग आपल्याला खूप छान लागते, तोंडाला पण खायला चव येते. तर इथे बघू शकता आपण मिरच्या पण अशा चिरून घेणार आहोत. तर ते तुम्हाला इथं जर जास्त तिखट पाहिजे असेल तर आणखी इथे ह्याच्यामध्ये तुम्ही मिरच्या वापरू शकता. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम पण झालेली आहे. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. तर ह्याला आपण भाजून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती चांगलं असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं शेंगदाणे. तर इथे बघू शकता मस्त असे खरपूस होईपर्यंत आपण शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करायचा आणि ह्याला थंड होऊन द्यायचं. तर इथे बघू शकता आपले शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. तर आपण हिची साल काढून घेणार आहोत, असंच सालेसहित शेंगदाणे ठेवून घ्यायचे. तर इथं काय करायचं, ग्लास घेतलेला आहे, तर तो शेंगदाणे काय करायचं ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर सर्व शेंगदाणे असं टाकायचं आणि ह्याला असं आपण कुटून घेणार आहोत. तर जास्त बारीक नाही कुटायचं, मध्यम असंच कुटून घ्यायचं. तर हे बघा असं कुटायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी असं जास्त बारीक नाही केलेलं, असं कुटून घेतलेलं आहे. तर आपण ह्या ताटामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला दिसतंच मी जास्त असं बारीक केलेलं नाही. आता आपण त्याच कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तर इथे तेल टाकून घ्यायचं. तर इथं उपवासाला भेंडी म्हणल्यावर तुम्ही इथं शेंगदाण्याचं पण तेल वापरू शकता, कारण का उपवासाला म्हणलं तर शेंगदाण्याचं तेल पण चालतं. तर इथं थोडंसं तेल आपण गरम करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आपण जे मिरचीचे तुकडे करून घेतले होते ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस हा बारीकच करायचा आणि थोडंसं चांगल्या अशा मिरच्या लालसर होईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मिरची आपली छान अशी फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये आपण इथं भेंडी टाकून घेणार आहोत. तर इथे भेंडी अशी टाकून घ्यायची सर्व आणि मिरच्या थोड्याशा तिखटच वापरायच्या, म्हणजे चांगली चव येते आपल्या भेंडीला. तर आता हे सर्व असं भेंडी चांगली अशी हलवून घ्यायची, चांगली तेलामध्ये परतायची, 1-2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आता. आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण नाही लगेच ठेवायचं.
तर काय करायचं, मध्यम गॅस ठेवायचा आणि हे सतत असं हलवत राहायचं. म्हणजे कसं भेंडीला चांगली अशी हलवून घेतली ना सगळी व्यवस्थित असे परतून पण निघते आणि गॅस मध्यम ठेवायचा. तर इथे आपण छान अशी परतून घेतलेली आहे. तर बघा आता परतल्यानंतर किती आपली भेंडी पण अशी बारीक झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं अर्धा चमचा मी उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे तुम्ही हलवल्यानंतर आणखी ते जास्त भेंडी अशी बारीक होऊ शकते. तर आता इथं मीठ टाकल्यानंतर छान अशी परतून घेतलेली आहे आणि झाकण लगेच ठेवायचं नाही. मीठ टाकल्यावर आपण झाकण ठेवणार नाहोत, कारण का मग जास्त पाणी सुटतं. तर आता इथं काय करायचं, जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान असं हलवून घ्यायचं. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती आपण आता 1 मिनिट झाकण ठेवणार आहोत. म्हणजे का झाकण ठेवायचं, कारण का आपलं शेंगदाण्याचं कूट पण छान असं त्या भेंडीमध्ये परतून पण निघतं आणि वाफ पण छान होते त्याची. तर आता हे असं झाकण ठेवायचं, गॅस हा मध्यम केलेला आहे. तर आता इथं आपलं 1 मिनिट झालेलं आहे. आता मी झाकण काढून घेत आहे. तर इथं बघू शकता आपली छान अशी वाफलून पण झालेली आहे भेंडी आणि तयार पण झालेली आहे. तर बघू शकता मस्त छान अशी तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा.
तर इथं बघू शकता गरमागरम असली उपवासाची भेंडी आपली तयार झालेली आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. वरईची भाकरी आणि गरमागरम अशी ही उपवासाची भेंडी. तर अशी भेंडी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीची आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर चला तर भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये.